आई आई ग, आई, माझ्या पोटात फार दुखून राहिलाय. घरात तर कोणी नाही. देवा परमेश्वरा, मी काय करू आता? माझी तर डिलिव्हरीची वेळ आलेली आहे. देवा, देवा, धाव रे.
पोट दुखते ग फार, कुणी नाही माझ्या जवळ.
आई, आई ग.
पोट दुखते ग फार, कुणी नाही माझ्या जवळ.
पोट दुखते ग फार, कुणी नाही माझ्या जवळ. पोट दुखते ग फार, कुणी नाही माझ्या जवळ.
हे पोट दुखते ग फार, कुणी नाही माझ्या जवळ. पोट दुखते ग फार, कुणी नाही माझ्या जवळ.
पोट दुखते ग फार, कुणी नाही माझ्या जवळ. पोट दुखते ग फार, कुणी नाही माझ्या जवळ.
हे या ना या ना बाया तुम्ही,
या या ना बाया तुम्ही,
हे या ना या ना बाया तुम्ही,
या या ना बाया तुम्ही,
हे कोणी नाही माझ्या घरी,
कोणी नाही माझ्या घरी,
हे कोणी नाही माझ्या घरी.
कोणी नाही माझ्या घरी.
हे पोट दुखते ग फार, कुणी नाही माझ्या जवळ. पोट दुखते ग फार, कुणी नाही माझ्या जवळ.
पोट दुखते ग फार, कोणी नाही माझ्या जवळ. पोट दुखते ग फार, कोणी नाही माझ्या जवळ.
या ना या ना बापूजी तुम्ही,
या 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 ना बापू देतो
हे या ना या ना बापूजी तुम्ही,
या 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 ना बापू देतो.
हे घरी नाही तुमचे भाऊजी,
कोणी नाही तुझ्या बाबूजी.
हे पोट दुखते ग फार, कुणी नाही माझ्या जवळ. पोट दुखते ग फार, कुणी नाही माझ्या जवळ.
पोट दुखते ग फार, कोणी नाही माझ्या जवळ. पोट दुखते ग फार, कोणी नाही माझ्या जवळ.
ए मायपाल्या मायपाल्या.
आई आई ग.
हॅलो.
आई आई
बहिणी, ए बहिणी,
आई आई आलेत का बापूजी?
हो मी खात्याकडे गेलो चव्हाण आले.
बापूजी
हा, काय झाला काल लढत आजी?
माझ्या पोटात फार दुखून राहिलं बापूजी.
हा?
डिलिव्हरीची वेळ आली आहे, तुम्ही काका होणार आहे बापूजी.
हे काची सवय तुमची, त्या दिवशी का आंबट खाऊ लागते म्हणे, आता मस्त पोट दुखत आहे म्हणता. राव राव कोणत्या कोणत्या बिमाऱ्या येते जी तुम्हाला?
तसे नाही बापूजी, माझ्या पोटात फार दुखून राहिले बापूजी, तुम्ही दादाला आवाज द्या.
हा. हळूहळू उठा. बापरे, बाबा पोटही फुगला ना जी तुमचा. हा? काल वालकडीच्या शेंगा मी तोडून आणलेल्या खाल्या का तुम्ही?
आई आई दादाला आवाज द्या बापूजी, डिलिव्हरीची वेळ वेळ जवळ आलेली आहे बापूजी.
हा? नाही जी, नाही तुम्हाला नाही जिरला बापा, माले असा लागला एवढा कसा एका डावाले पोट फुगते म्हणा मग.
काय म्हणता बापूजी?
हा
तुम्ही दादाला आवाज द्या पहिले. आई
अब आई नको मला, माले पाका नाही लागत.
आई
बोलावू का दादाले?
आई हो बोलवा लवकर.
हो बोलवतो. ए दादा, दादा का?
अरे नारायण,
हा ए बापा बहिणी ऐकच म्हणता, आणा बापा ऐकच म्हणते.
आई ग
अरे तुला कळायचं नाही.
पाय बा पोट मस्त फुगला त्या दिवशी मग होता तरी का पोट एक एवढ्या एवढ्या घाई घाई नाही, एवढा कसा पोट फुगून गेला का?
अरे अरे त्या दिवशी तुला सांगितलं होतं ना की मी 1-2 महिन्यात तू काका होणार, आणि ती वेळ आता आलेली आहे बघ.
म्हणजे काका बहिणी काका ढिली झाली म्हणते अजून.
अरे ढिली झाली नाही, डिलिव्हरीची वेळ आलेली आहे. तू आता 108 ला फोन कर.
असं हो का? म्हणजे तुम्ही गोल्या होताय का?
हा बोलल्या होत आहे.
पाय का तू बहिणी बाप हे ऐकच म्हणते.
आई ग आई
अरे लवकर फोन कर रे.
थांबांची बहिणी. हा 108 लावू?
आई
हा 108.
लवकर लावा लवकर
हो लावतो जी, लावतो थांबा जी.
बापूजी.
हो. हॅलो 108, हॅलो 108.
बोला.
हा 108 बोलताय का?
हम्म, हम्म, हम्म.
माणूस बोलताय 108 म्हणताय ना.
कोणी बोलवा लवकर आवाज द्या.
हम्म, हम्म. बोला बोला बोला.
मालक हो का?
हा
हॅलो, आमच्या वहिनीले नाही का मस्त पोट फुगला वहिनीचा, तर तुम्ही लवकर गाडी घेऊन या.
हा. हो का? बरं.
लवकर.
कोणता गाव?
हा, कोणसरी.
कोणसरी.
हो.
नवीन फॅक्टरी?
हा, आता झालेली.
हा, हा, हा.
हा.
आष्टीवरून किती किलोमीटर आहे?
आष्टीवरून येईल 2-3 कोस येते.
हा.
गोंडमौल्यामध्ये.
गोंडमौला?
हो.
बरं, बरं. तर 10 मिनिटामध्ये येते. ड्रायव्हर थोडा पानठेल्यावर गेला आहे खरा खावासाठी.
हे बा, तुम्ही तर असं म्हणता, मग आम्ही ढोल्यामध्ये घेऊन येतो बा मग आमच्या.
नाही, नाही, 2 मिनिटामध्ये येते बस.
हा, हा, ठीक आहे, हो गया.
बरं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो.
आई.
हो, लवकर या, 108.
आई.
हो, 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 थांबा, ऐका नको म्हणा, आता 2 मिनिटामध्ये कधी येते.
बापूजी.
येतात नाही तर बंडी चुकून घेऊन जाऊ काका.
नाही रे,
हा.
आता 108 गाडी येणार, आपण लवकरात लवकर घेऊन जायचं.
आई.
ए बा, आई बापरे. बापरे, मला भेवच लागत आहे का?
ए, गाडी आली, तिकडे थांबवायला सांग.
आमच्या घरी बाई नाही ना काही नाही.
अरे नारायण, गाडी थांबवायला लाव ना.
आबा, गाडी बा, 108 थांब तिकडे असं. हा, ते थांब. इकडे पलटत ना गाडी. हा, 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 त्या तिकडे, त्याच कोणत्याला थांब. हा, हा, जा.
आई. आई.
आई, आईच म्हणताय का? मस्त.
हा, लवकरात लवकर घेऊन.
वहिनीने बाहेर त्रास होता. हा आमचा बाप तर बाप मस्त झोपत राहायचं, घूर घूर करत जाऊ. आमच्या बापाला का सांगू आता, सांगता तर हसा येते नाही तर लढाई येते आमच्या बापाचा. मी एक दिवस बापावर झोपलो त्या दिवशी मला की नाही अजिबात झोपूच नाही ते आमचा बापा. बरं, आता हे दादा गेला, अजून काही फोनही नाही केला. का झाला का नाही झाला मला काही समजत ना. वहिनी तर इकडं अशी, बाप तिकडं तसा. कधी जवळ इकडं लोड येते, तिकडं हसा येते.